नमस्कार, मी निखिल मोराणकर आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या 10व्या बैठकीमध्ये. केदारनाथ बद्रीनाथ यात्रा 2025च्या या सिरीजमध्ये आज आपण आजचा 10वी बैठक घेऊन येतो आहे. आणि आजच्या आपल्या बैठकीचं जे स्थान आहे त्याचं नाव आहे chopta. Chopta हे रुद्रप्रयाग जिल्ह्यामधलं स्थान आहे, उत्तराखंडामधलं. आम्ही फाट्याला दर्शनं करून आलो, त्रियुगी नारायण आणि कालीपीठ आणि गुप्तकाशीचं. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता केला आणि आम्ही चोपताकडे रवाना झालो. आता चोपताकडे रवाना जात असताना निघालो आणि जसा चोपताचा जो परिसर होता, तो जो भाग लागला, त्याच्यानंतर असं वाटत होतं की आपण नक्की खरं भारतातच आहोत ना, कारण की उत्तराखंडामध्ये पण आम्ही फिरत होतो, पण तिथं पण जे दृश्य होते त्याच्यामध्ये कुठंतरी रस्त्यांचे प्रॉब्लेम्स असतील किंवा कुठं दगड कोसळली किंवा असेल, हा जो भाग होता तो अतिशय सुंदर होता. आणि चोपत्यालाच म्हटलं जातं भारताचं मिनी स्वित्झर्लंड. भारताचं मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणारा चोपतामध्ये आम्ही प्रवास केला. तिथं सगळ्यात मोठा असलेला प्रॉब्लेम म्हणजे नेटवर्क नाही. नेटवर्क नसल्या कारणास्तव आमची गाडी चालली गेली पुढं आणि जिथं आम्हाला थांबायचं होतं, टेंट ज्या कॅम्पिंगला आम्ही थांबणार होतो तिथं ते मागं होतं आणि आम्ही चाललो गेलो पुढं. आणि मग परत मग तिथून फिरून आम्हाला परत मागं यावं लागलं आणि आम्ही आमच्या गंतव्यस्थानापर्यंत तिथं पोचलो. तिथं गाडी लावली आणि त्याच्यानंतर मग आम्ही असं जाताना थोडंसं ॲडव्हेंचर करूनच जायचं होतं. थोडीशीच जागा होती, म्हणजे थोडंसंच हे होतं, थोडंसं हे होतं, दगडाळ भाग होता, त्याच्यातनं आम्हाला तिथं कॅम्पिंगपर्यंत गेलो. chopta इतकं सुंदर आहे ना, आपण आतापर्यंत जे मूवीजमध्ये बघतो ना, मूवीजमध्ये जे शूट्स होतात, हिरवगार, सगळीकडे हिरवगार पसरले, हिरवळ पसरलेला एक भाग, प्रदेश, आणि ते मोठे मोठे सुंदर सुंदर झाडं आणि पूर्ण मोठी एकदम प्रचंड सुंदर असा व्ह्यू तुम्हाला तिथून बघायला भेटतो. इतकं सुंदर आहे chopta, म्हणजे तुम्ही स्वित्झर्लंड गेले काय आणि चोपताला आले काय, it is a equivalent. ठीक आहे, फक्त स्वित्झर्लंडसारखे मोठे शहरं इथं नाही, सिटी तुम्हाला बघायला भेटणार नाही, पण तोच व्ह्यू तुम्हाला इथं बघायला भेटेल. तसेच कॅम्पिंग इथे होतात आणि त्याच्यापेक्षा सुंदर असं एन्व्हायरमेंट तुम्हाला इथं बघायला भेटेल. चोपत्याला आम्ही गेलो, खूप शांत आणि मनमोहक वातावरण होतं तिथलं. असं वाटत होतं की उतरावं आणि पळतच सुटावं सगळीकडे, इतकं सुंदर वातावरण होतं. पण मग आम्ही गेलो, गेल्यानंतर आम्हाला टेंट अलोकेट केले गेले. टेंट अलोकेट केले. तिथं अरविंद भाई होते, ज्यांचे जे टेंट आहे, त्यांनी पण खूप मदत केली आम्हाला, प्रॉपरली टेंट अरेंजमेंट, दुसऱ्या दिवशी सकाळीसाठी लागणाऱ्या वस्तू वगैरे. चांगला माणूस होता, अरविंद नाव होतं त्याचं.
तिथं गेलो आम्ही चोपत्याला. चोपत्याला गेल्यानंतर मग चोपत्याला जाण्यामागचं कारण आमचं हे होतं, कारण की आम्हाला जायचं होतं दुसऱ्या, म्हणजे त्या दिवशी तुंगनाथला. आमच्या याच्यात tungnath पण होता. तर तुंगनाथाबद्दल मी पूर्ण सेपरेट भाग करेल, तो पुढच्या भागात असेल. आणि तुंगनाथाला जायचं होतं म्हणून आम्ही चोपत्याला थांबलो होतो. आणि खूप सुंदर, इतकं सुंदर विलोभनीय निसर्ग वातावरण होतं ना की म्हणजे असं वाटत होतं की अरे किती सुंदर आहे भाऊ. पण एवढं की आमचा टायमिंग होता चुकीचा. चोपत्याला खास जर जायचं तुम्हाला, चोपत्याला जाण्यासाठी तो बेस्ट टायमिंग आहे. जर कधी आपण याच्यानंतर तुम्ही प्लॅन कराल तर प्लॅन करताना तुम्ही प्लॅन करा उन्हाळ्यामध्ये, मार्च ते जूनमध्ये. तिथं ट्रेकिंग करून जाऊ शकतात तुम्ही. निसर्ग आणि सौंदर्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तापमान तेव्हा 8 डिग्रीपासून 25 डिग्रींच्या दरम्यान असतं. त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये नोव्हेंबर ते फेब्रुवारीमध्ये ट्राय करू शकतात. तिथं पण तुम्हाला स्नो ट्रेकिंग वगैरेचा आनंद घेता येईल, पण की तेव्हा तुंगनाथाचं मंदिर बंद असतं. पावसाळ्यात जाऊ शकतात, पण पावसाळ्यात थोडंसं हे असतं. आम्ही ऑक्टोंबरच्या टायमिंगला होतो, पण प्रचंड थंडी होती, प्रचंड भयानक थंडी होती त्या सिच्युएशनला. जर कधी ट्रेकिंग वगैरेचा आनंद घ्यायचा तर तुम्ही त्यावेळेला उन्हाळ्यामध्ये आता प्लॅन करू शकता ज्यांना जायचं. खूप सुंदर होतं ते चोपत्याचंच ठिकाण. तिथं आम्ही जेवणं केले आणि मग आम्ही तुंगनाथासाठी निघालो होतो. आता तुंगनाथाचे जाण्यापासून येण्यापर्यंतचा प्रवास याचा मी सेपरेट भाग करणार आहे. खूप ॲडव्हेंचर झाला आहे आमचा तुंगनाथला. खूप काही घटना आमच्यासोबत घडल्या आहे, त्या नक्की मी पुढच्या भागात सांगेल. तो प्लीज स्टे ट्यून. हा व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा आणि पुढचा भाग नक्की बघा, कारण की खूप महत्त्वाची माहिती मी सांगणार. बहुतेक आमच्यामधले बऱ्याचशा जणांनी तो किस्सा घरी सांगितला नसेल, कारण की कोणी घाबरून जाईल. प्रचंड भीतीदायक वातावरण त्या दिवशी आमच्या मनामध्ये तयार झालं होतं. पण खूप सुंदर होतं ते पण सगळ्या गोष्टी. तो अनुभव आयुष्यात शिकून जाणारे होते, ते तुम्हाला पुढच्या भागात बघायला भेटतील. तर चोपताला आम्ही तुंगनाथाला जाऊन आलो. जाऊन आल्यानंतर आम्हाला इथे थोडं लेट झालं. आल्यानंतर मग आमचं जेवणाची सगळी तयारी तर चालू होती. त्या धक्क्यामधनं बाहेर निघलं सगळेजणं, जेवणं केले. जेवणं झाल्यानंतर मग मन रमवण्यासाठी किंवा सगळ्या गोष्टींसाठी मग आम्ही तिथं सुंदर असा एक कार्यक्रम केला, म्हणजे धमाल केली एकदम. कपल्सचे गेम आम्ही अरेंज केलेले आणि कपलच्या गेममध्ये म्हणजे सिम्पल गेम होता, गाणं लागेल आणि एक उशी पास ऑन होईल, जी बॉल टाईपमध्ये 4 जोड्या उभ्या असतील किंवा सगळ्या जोड्या उभ्या असतील. ज्यांच्याकडे पास ऑन होईल आणि ज्यांच्यापर्यंत ती उशी आली त्यांनी त्याच्यावर काहीतरी परफॉर्म करायचा. आता समोरचे लोकं सांगतील तुम्ही डान्स करायचा की तुम्ही गाणं म्हणायचं, आणि प्रत्येकजण उत्साही होतं की डान्स करायचा आहे की गाणे म्हणायचं. प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येकजण उत्साही होतं आणि आम्ही ठरवलं होतं प्रत्येकाला तरी एकदा त्याच्यापर्यंत उशी येऊ द्यायची म्हणजे येऊ द्यायची. आणि खूप सुंदर असा तो कार्यक्रम झाला.
खूप मजा केली आम्ही तिथं, सगळेजण नाचलो, गाणे म्हटले, छान मजा केली. आम्ही नव्हतो तोपर्यंत तुंगनाथला आम्ही गेलो, त्याच्यातले जवळपास 4 कपल जे म्हणजे आपले आमच्या घरचे दादा, मम्मी, काकू, बापू, मावसा, मावशी आणि पाहुणे, पाहुण्यांची आई हे घरीच होते, तिथंच होते, तिथंच थांबले होते टेंटला. तुंगनाथला मी, ताई, गणूभाऊ आणि प्रसाद आम्ही चौघं आमच्या ह्याच्यातनं गेलो. बाकी आमच्या ग्रुपचे मेंबर होतेच, आम्ही तिथं गेलो होतो. हे बाकी यांनी पण इकडे एवढी धमाल केली त्या दुपारमध्ये, मस्त गप्पा मारल्या, गाण्यांचे भेंडे खेळल्या, गोष्टी सगळ्या ते हे करत होते. तर चोपताला जा, मस्त खूप छान आहे. म्हणजे एक रिलॅक्सेशन, एक शांत वातावरण आहे. फोटोसाठी तर विचारूच नका, इतका सुंदर माहोल तिथं असतो. आणि सगळीकडे हिरवळ हिरवळ, सगळीकडे तुम्हाला पूर्ण हिरवंगार बघायला भेटतं. आणि चोपत्याची मेन खासियत काय, जर कधी तुम्हाला तुंगनाथ जायचं तर चोपतालाच थांबावं लागतं. आणि तुंगनाथाच्या वरती आहे चंद्रशिला, जिथं आम्ही जाऊ शकलो नाही, परंतु आमचं मानस आहे की आम्ही नंतर जाऊ. बरेचसे जण आमचे ज्या आमच्याबरोबर होते, जसे की कोठावदे, त्यांची बी इच्छा होती जायची तिथं. पुढच्या वेळेला आम्ही नक्की प्रयत्न करू, जेव्हा आपण भगवंत बोलवेल परत तुंगनाथला, तेव्हा चंद्रशिला 100% जाणार म्हणजे जाणार. चंद्रशिला जी आहे ती तुंगनाथापासून 1.5 किलोवरती आणि चोपत्यापासून तुंगनाथ 3.5 किलोमीटर आहे आणि तिथून वरती आपल्याला जावं लागतं. आता चंद्रशिला जे शिखर आहे, तुंगनाथ, पहिले तुंगनाथ म्हणजे काय, तर तुंगनाथ हे जगामधलं सगळ्यात उंचावर असलेलं शिवाचं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे, नक्की जा गेल्यानंतर. त्याच्याबद्दलची माहिती जसं मी सांगितलं पुढच्या भागात तुम्हाला सांगणार आहे. चंद्रशिला आमचं राहिलं जे तुंगनाथापासून 1.5 किलोवरती किलोमीटर ट्रेक करावं लागतं. तर हिमालयातील जेवढे जे नंदादेवी, त्रिशूल आणि चोखंबा हे जे शिखर आहे त्यांचं 360 डिग्री दृश्य तुम्हाला तिथून चंद्रशिलेवरनं बघायला भेटतं. खूप सुंदर आहे चंद्रशिला. तर बघू भगवंत परत कधी बुद्धी देतो आणि परत बोलवतो, नक्की जाईल मी. आणि तिथंच एक deoria tal म्हणून पण आहे, जे 2 किलोमीटर अंतरावर आहे चोपताच्या, जिथं चोखंबा पर्वत जो आहे ना, चोखंबा पर्वत जेव्हा बर्फाची चादर पूर्ण अंगावर पांघरलेला असतो, त्या पर्वताचे जे प्रतिबिंब आहे तिथल्या त्या ताल म्हणजे झील आपण म्हणतो ना, किंवा तलाव, त्या तलावामध्ये त्या झीलमध्ये ते प्रतिबिंब उमटतं त्या देवरिया तालमध्ये, त्याच्यामुळे ते deoria tal खूप फेमस आहे. तर तिथं पण जा नक्की, आम्ही नाही गेलो पण तिथं पण जाते, ते पाण्यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रतिबिंब बघायला भेटतं, इतकं सुंदर असतं ते पण तुम्ही करू शकता आणि जाऊ शकतात. आता चोपताला गेल्यानंतर गेलो आम्ही, सगळ्यात महत्त्वाचं होतं की टेंटमध्ये थांबायचं. आता टेंटमध्ये थांबायचं म्हणजे तो अनुभव असा होता की पहिलेच बाहेर एवढी प्रचंड थंडी आणि टेंटमध्ये जर कधी चैन टेंटची उघडली की एवढी थंडी घुसायची ना खतरनाक लेवलची की विचारूच नका. आणि याच्यावरून मला एक समजलं की आपण एका दिवसासाठी अशा कुठेतरी ठिकाणी जातो, ते बी एन्जॉयमेंट म्हणून. आपले भारतीय जवान जे आहेत ते सीमेवरती राहतात. आपल्याला टेंट भेटला, त्यांना टेंट भेटतो नाही भेटतो किंवा तसे राहतात. काय काय मानसिकता असेल त्या लोकांची हो, काय काय मेंटली प्रिपेअर केलं असेल ट्रेनिंगमध्ये त्यांना की ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांना फरकच नाही पडत. देशसेवा, आपण किती स्वार्थी लोक आहोत. म्हणजे मी स्वतःला असं म्हणतो की मी म्हणू की आपण सगळेजण आपण स्वतःसाठी आपण विचार करतो, जे आपल्या कोणत्याच गोष्टीचा विचार न करता आपल्या रक्षणासाठी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता आपल्या देशाच्या सीमेवर रक्षण करत असतात, त्या लोकांना खरंच सॅल्यूट आहे माझा. मी म्हणतो ती गोष्ट <laughs> मला तिथं खरंच हे होती. झोप नाही लागत हो रात्री, एवढी प्रचंड थंडी होती आणि थकलेला असतं माणूस तर हे करायचं असतं. नुसती चैन जरी उघडी असली कुठून तर हवा आली तर प्रचंड, आणि पाणी एवढं थंड विचारू नका तुम्ही. मी म्हटलं ना, जसं केदारनाथला पण पाणी प्यायची इच्छा होत नाही, तशी इकडे पाणी प्यायची इच्छा होत नाही. पण प्रचंड थंड वातावरण असतं, प्रचंड थंडी असते आणि आपण शोधात असतो गरम पाण्याच्या. रात्र तर आम्ही काढली, खूप धमाल केली त्याने आदल्या दिवशी रात्री सगळ्यांनी मस्त. दर्शन पण खूप छान झाले होते आमचे. आणि मग सकाळी आम्ही उठलो आणि मग सगळी धावपळ होती पाणी, गरम पाण्यासाठी. मग जिथून भेटेल तिथून गरम पाणी जमा करण्यासाठी आम्ही आता गरम पाणी कुठं, तर तिथं बंबा, बंबा माहिती ना आपल्याला, बंबा असतो, ते बंबा पेटवलेला असतो, त्यांनी त्याच्यात लाकडं टाकलेले असतात आणि त्याच्यातनं जे पाणी गरम पाणी निघतं ते आपल्याला घेऊन यायचं असतं तिथून. मग आम्ही त्या अरविंद भाऊला पण विनंती केली, त्यांनी जे वयस्कर लोक होते त्यांना त्यांच्या इथपर्यंत जे ते पाणी पोहोचवलं, एक एक पातली त्यांनी पाणी तिथं पोहोचवलं त्यांच्यापर्यंत. आणि बाकीचं पाणी मग आम्ही जे लोक होते आम्ही घेऊन आलो आणि आम्ही आमच्या आंघोळी वगैरे आटपल्या आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी तिथून नाश्ता करून निघालो होतो. त्या दिवशी आम्ही गेल्या गेल्या आमचा जो म्हणजे तो चोपताचा अनुभव ना जेवढा आनंददायक होता ना, तेवढाच भयानक पण होता तुंगनाथवरून आल्यानंतरचा. म्हणजे प्रचंड एक भीती तयार झाली होती मनामध्ये की असं काही होऊ शकतं किंवा आपण असं नाही व्हायला पाहिजे किंवा अशा गोष्टींपासून वाचलं पाहिजे. तर पण ती सगळेजण जेव्हा सोबत असतात ना, तर ह्या गोष्टी सोपं होऊन जातात. जर कधी त्याच ठिकाणी कोणी एकटा परिवार किंवा एकटा व्यक्ती जेव्हा जातोय, तिथं थोडंसं भीतीदायक वातावरण जास्त निर्माण होतं. पण जेव्हा सोबत सगळे लोकं स्ट्रॉंग असतील ना, तर ह्या गोष्टी सोप्या होतात. तर म्हणून मला म्हणायचं आहे की मी जेव्हा म्हणतो ना की जाताना ग्रुपने जा, कुठं पण जाताना ग्रुपने जायचं कारण असं असतं की तुम्हाला आनंद घेता येतो प्रत्येक गोष्टीचा. You don't need to find any partner for enjoyment. तुम्हाला तुमच्या आनंदासाठी कोणते दुसरे पार्टनर शोधायची गरज नाही पडत. तुम्ही एकमेकांमध्ये रमवू शकतात, तुम्ही एकमेकांमध्ये थट्टा मस्करी करू शकतात, तुम्ही गाणे म्हणू शकतात, तुम्ही प्रवासाचा आनंद घेऊ शकतात.
तर ती एक खासियत असते. नाही स्वतःबरोबर जायचं, दुसऱ्या ग्रुप्सला जॉईन व्हा, जेणेकरून ग्रुप्समध्ये बेनिफिट तो ते तुम्हाला भेटतो. आमच्या प्रवासातली सगळ्यात चांगली गोष्ट काय होते माहिती आहे का? आमच्या आयोजकांकडनं सगळ्यात जी खास आमची टीप राखली गेली ती म्हणजे खाण्याची. त्यांनी खाण्याला आम्हाला जेवणासाठी कुठंही आम्ही, मला तरी नाही आठवत की आम्ही 1 रुपयाची सुद्धा वस्तू खाण्यासाठी विकत घेतली म्हणून की आजचं जेवण चांगलं नव्हतं. इतकी सुंदर जेवणाची व्यवस्था केली. ज्या थंडीमध्ये आपल्याकडनं पाण्यात हात जात नाही, त्या थंड पाण्यामध्ये हात टाकून भांडे धुणारे ते लोकं, ते स्वयंपाक करणाऱ्या त्या मावशी, आणि आपण आपल्याबरोबर प्रवास करून आपण पोचल्यानंतर आपण सेटल होत नाही तोपर्यंत आपली जेवणाची तयारी त्यांची तयार असते ना, आपल्यासाठी जेवण तयार असतं. त्या लोकांना पण सॅल्यूट आहे. म्हणजे it is not joke to manage any company like that. कोणी असो, मी प्रत्येक ट्रॅव्हल कंपनीला माझं त्याच्यात सॅल्यूट आहे, जे खास करून चांगल्या सुविधा प्रोव्हाइड करतात, आपल्या कस्टमर्सला प्रायोरिटीवर ठेवतात, जेणेकरून त्रास नाही झाला पाहिजे त्या कस्टमर्सला. तर मला खूप छान वाटलं. Chopta खूप छान होता, तिथला अनुभव खूप छान होता. घरच्यांनी सगळ्यांनी एन्जॉय. दुसऱ्या दिवशी आम्ही एक रील पण केलेली सकाळी तिथं, ती रील पण मी सगळ्यांसोबत शेअर केली. खूप छान रील तिथं झालेली आमची. आणि तिथं छोटे छोटे डॉगीज, म्हणजे एक डॉगीज होते, फोटोजेनिक होते एकदम प्रॉपर, त्यांच्यासोबत फोटोज काढले आम्ही, बरेचसे फोटोज काढले आम्ही. खूप सुंदर होतं, खूप खूप प्रचंड प्रचंड सुंदर असं वातावरण होतं त्या चोपताचं. आणि हां, जसं म्हणतो आपण की मिनी स्वित्झर्लंडच होतं. तर नक्कीच त्या भागात गेला तर चोपताला पण व्हिजिट करा. आणि चोपता गेला तर तुंगनाथाला 1001% जा. तुंगनाथासारखं मी म्हणतो स्वर्ग आहे. स्वर्ग म्हणजे स्वर्गापेक्षा दुसरी उपमा मी देऊ शकत नाही त्याला. स्वर्ग आहे, लिटरली स्वर्ग आहे. आता या स्वर्गाबद्दल, या तुंगनाथाबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुढचा भाग बघावा लागेल आणि पुढचा भाग येणार आहे आपला पुढच्या शनिवारी. त्याचं कारण असं की पूर्ण लाँग व्हिडिओज बनवणं पॉसिबल होत नाही. आणि आता आपण याच्यानंतर जे आपले लाँग व्हिडिओज आहेत ते सॅटर्डे संडे, शनिवारी आणि रविवारी 8:30 वाजता प्रदर्शित होत जातील आपल्या यूट्यूब चॅनलला. तर पुढच्या भागासाठी स्टे ट्यून राहायचं आहे. ह्या मधल्या भागामध्ये मी काही ना काही तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. छोट्या छोट्या बैठकी, छोटे छोटे संवाद तुमच्यापर्यंत पोहोचवेल ह्याच टायमिंगला, आपल्या रात्री 8:30 वाजेच्या टायमिंगला. परंतु मोठा भाग जो नेक्स्ट आपला आहे तुंगनाथाचा, तो न बघता न विसरता बघा पुढच्या शनिवारी. आजच्या भागाबद्दल काही सूचना असतील तर कळवा. आलाच आहात तर लाईक करा, कमेंट करा आणि सर्वांपर्यंत शेअर करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद. हर हर महादेव.